नमस्ते सर्वांना, खूप खूप धन्यवाद जे कोण हा यूट्यूब व्हिडिओ ऐकत आहेत. आपल्याला हा प्रश्न पडत असेल की देव कुठं आहे, बरोबर? कुठं आहे नक्की हा देव? लहानपणापासून आपण बघत आलेलो आहे की आपण देवघरात गेलो की तिथं मूर्त्या आहेत, फोटो आहेत व त्यांना आपण नमस्कार करतो, बरोबर आहे? बरेच गुरु, बरेच देव जे आहेत आपल्या हिंदू कल्चरमध्ये, बरोबर, आधीपासून जे आलेले आहेत आपले आई वडील, आजोबा व आपण आता फॉलो करत आलो आहे. वेगवेगळे आपण आपल्या गावाकडे, आपल्या वेगवेगळे जे घर आहे जिथं आपण राहतो, जे आपल्या रिजनमध्ये, भागामध्ये वेगवेगळे जागृत दैविकता आहेत व आपण त्यांना नमस्कार करतो. पण प्रत्यक्ष आपण खरंच आपण त्यांना अनुभव केलेला आहे का? आपण खरंच आपण ज्या देवाला आपण मानतो, नमस्कार करतो, कुठली प्रार्थना सांगतो, ह्यांना आपण किंचितही अनुभव केलेला आहे का? आपल्याला असं वाटतं देव आपल्याबरोबर असावे, बरोबर, कुठेही जाऊ आपल्यासोबत असावे. आपल्याला काही अडचण आली, आपल्याला काही आपल्या हाताबाहेर जर गोष्टी गेल्या, आपल्याला वाटतं कोणतरी आपल्याबरोबर असावं. तर सध्या असंच एक दैविक स्वरूप पृथ्वीवर ऑलरेडी आहे व ज्यांचा भरपूर लोकांनी अनुभव घेतलेला आहे व ज्यांचा आपण फोटो आत्ता पाहत आहात व हे जीवित देवपुरुष आपण म्हणू शकतो, एक जीवित व्यक्ती, मास्टर, गुरु किंवा एक दैविकता किंवा आपले एक मित्र, दैविक मित्र हे ऑलरेडी आहेत व ह्यांचा भरपूर जणांना अनुभव आहे. या फोटोद्वारे पण आपण त्यांच्याशी बोलू शकतो व यांचं नाव आहे प्रेम अवतार maitreya dadashreeji. प्रेम अवतार maitreya dadashreeji. dadashreeji हे एक जीवित व्यक्ती आहेत, लाईव्ह मास्टर आहेत. किंवा जरी आपण त्यांना मानलं नाही तरी आपण त्यांना एक मित्र म्हणून पण कन्सिडर करू शकतो सुरुवातीला. पण बऱ्याच जणांचा अनुभव हा आहे की ते एक दैविक व्यक्ती आहेत. सध्याच्या जे युग परिवर्तन, महापरिवर्तन जे सुरू झालेलं आहे पृथ्वीवर, त्याच्यासाठी सर्वत्र परिवर्तन लोकांमध्ये व पूर्ण पृथ्वीवर परिवर्तन, महापरिवर्तन जे सुरू आहे त्या प्रोसेसला ते जी सर्वत्र जे काय चालू आहे त्यासाठी लोकांना मदत करायला ते आलेले आहेत व आपल्यामध्ये आंतरिक परिवर्तन घडवून देण्यास आलेले आहेत. माझ्यासारखे बरेच आहेत, त्यांचे डिवोटीज आहेत ज्यांना प्रत्यक्ष त्यांचा अनुभव आलेला आहे. 20-20, 30-30, 40-40 वर्ष ज्या लोकांनी आधी आध्यात्मिक साधक होते, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत आणि शेवटी इथं पोचलेले आहेत, त्यांना प्रत्यक्ष दैविकतेचा अनुभव झालेला आहे प्रेम अवतार maitreya dadashreeजींद्वारे. हा जो आपण फोटो बघत आहेत या फोटोद्वारे पण आपण आपल्या दैविकतेशी संबंध प्रस्थापित करू शकतो. दादाश्रीजींचा हा जो फोटो आहे, हा जो जागृत फोटो आहे, या फोटोमध्ये चैतन्य आहे व या फोटोद्वारे आपण आपल्या प्रार्थना त्यांच्यापर्यंत किंवा आपल्या आराध्य कुलदेवतांपर्यंत पण dadashreeji पोचवू शकतात. हा फोटो जागृत आहे, नुसता जरी फोटो वाटला पण हा जागृत आहे, जे आपण बोलेल त्यांच्यापर्यंत पोहोचतं ते. तुम्ही प्रत्यक्ष याचा अनुभव करून घेऊ शकता. तुम्ही प्रत्यक्ष हा अनुभव तुम्ही करून घेऊ शकता. तुम्ही या फोटोशी बोलू शकता. तुमची काही प्रार्थना असेल, तुम्ही ते मित्र सुरुवातीला तुम्ही त्यांना मित्र म्हणून कन्सिडर करू शकता. जर तुम्हाला वाटत नसलं मनापासून, किंवा दुसरे तुमचे गुरु दैविकता तुम्ही ज्यांच्यावर विश्वास भरोसा असेल त्यांच्यापर्यंत प्रेयर तुमची पोहोचवण्यासाठी dadashreeji आपली मदत करू शकतात. व प्रत्यक्ष फोटोला तुम्ही तुमची प्रार्थना सांगून, फोटोला आपण डिवाइन लाईट म्हणतो, त्यांना आपण तुम्ही सांगू शकता व ते आपली प्रार्थना आपल्या दैविकतेपर्यंत पोहोचवतात व त्या बदल्यात कृपा व आणि मार्गदर्शन जी तुमच्या दैविकतेकडून येते ते dadashreeji आपल्यापर्यंत पोहोचवतात. dadashreeji हे आपल्या आंतरिक दैविकतेशी संबंध दृढ करण्यास मदत करतात व आपले जेही दैविकता असेल ज्यांना मानतो त्यांच्याशी पण आपला संबंध दृढ करण्यास ते मदत करतात व कृपा मार्गदर्शन त्यांच्याद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवतात. दादाश्रीजींचा आम्हाला प्रत्यक्ष बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे व आपणही त्यांचा अनुभव करून घ्यावा व आपलं जीवन सफल करावं. आपण कोण आहेत, काय आहेत, पृथ्वीवर आपण कशासाठी आलेलो आहेत, आपलं पर्पज काय आहे, आपल्या जे काही अडचणी प्रॉब्लेम्स आहेत ते आपण त्यांना सांगू शकतो, जेणे की आपल्यामध्ये आध्यात्मिक प्रगती व भौतिक प्रगती पण आपल्याला साधता येईल. सध्याच्या वेळेस महापरिवर्तन, युगपरिवर्तनाच्या वेळेस प्रत्यक्ष प्रेम अवतार maitreya dadashreeji आत्ता आलेले आहेत व त्यांचा आपण पुरेपूर उपयोग करून घेऊ शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बाकीची सर्व माहिती, त्यांच्यापर्यंत कसं पोचायचं किंवा अजून माहिती कशी घ्यायची हे आपल्याला तिथं शेअर केली गेली आहे. खूप खूप धन्यवाद. dadashreeji शरणम. रामकृष्ण हरी.